दिवस 392. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 12वा भक्तियोग ओवी 241 पासून. पै सुरसहाय शीळू लोक लालन लीळू प्रणत प्रतिपाळू हा खेळू जयाचा. ज्याची धर्मसंबंधी धर्मरक्षक म्हणून कीर्ती उज्ज्वल आहे, अपार औदार्याने जो वैषम्य रहित आहे, तुलना करता यावयाची नाही अशा पराक्रमाने जो फार बलाढ्य आहे व जो बळीच्या बंधनात राहिला आहे. जो धर्मकीर्ती धवलू अगाध दातृत्वे सरळू अतुळ बळे प्रबळू बळीबंधनू. देवांचे सहाय्य करणे हा ज्याचा स्वभाव आहे, लोकांचे सांगोपन करणे ही ज्याची लीला आहे, शरण आलेल्यांचा प्रतिपाळ करणे हा ज्याचा खेळ आहे. जो भक्तजन वत्सळू प्रेमळ जन प्रांजळू सत्य सेतू सकळू कलानिधी. तो भक्तांविषयी मायाळू आहे व प्रेमळ जनांना सोपा आहे आणि ज्या परमात्म्याकडे जाण्यास सत्य हाच सरळ पूल आहे व जो कलांचा ठेवा आहे. तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजांचा सांगे येरु दैवाचा ऐक तू असे. तो भक्तांचा सार्वभौम राजा व वैकुंठीचा श्रीकृष्ण परमात्मा सांगत आहे व भाग्यवान अर्जुन ऐकत आहे. आता ययावरी निरूपिती परी संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्राते. आता यानंतर भगवंताचा व्याख्यान करण्याचा प्रकार ऐका असे संजय धृतराष्ट्रास म्हणाला. तेची रसाळ कथा मराठिया प्रतिपथा आणि जेल आता अवधारी जो. तीच रसाने भारलेली कथा मराठी भाषेच्या रूपांतरात आणली जाईल, ती आपण ऐकावी. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत वोळगावेती आम्ही हे पढविलो जी स्वामी निवृत्ती देवी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, महाराज, प्रभू निवृत्ती देवांनी आम्हाला हे शिकवले आहे की आम्ही तुम्हा संतांची सेवा करावी. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थ दीपिकाया द्वादशोऽध्यायः.
अशा प्रकारे श्री ज्ञानदेवांनी रचलेल्या भावार्थ दीपिका या ग्रंथाचा 12वा अध्याय समाप्त झाला. श्री कृष्णार्पणमस्तु. अध्याय 12वा समाप्त. अध्याय 13वा उद्यापासून. जय जय रामकृष्ण हरी.